श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक अठरा जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नाम निष्ठेने घ्यावे. नमस्कार. आज दिनांक अठरा जानेवारी. श्रीराम जय राम जय जय राम. नाम निष्ठेने घ्यावे. नाम श्रद्धेने घेणे म्हणजे काय, तर आपल्या गुरुने किंवा ज्याच्याबद्दल आपली पूज्य भावना असते अशा व्यक्तीने सांगितले म्हणून घेणे. अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नाही. ही स्थिती फार भाग्याची पण तितकीच दुर्मिळ आहे. निष्ठेने नाम घेणे म्हणजे शंकारहित नाम घेणे. शंका अनेक तऱ्हेच्या असतात. नाम घेताना भगवंताकडे लक्ष नसले तर त्या नामाचा उपयोग आहे की नाही, नाम घेताना बैठक कोणती असावी, दृष्टी कशी असावी, शुचिर्भूतपणेच नाम घ्यावे किंवा कसे, अशा तऱ्हेच्या अनेक शंका मनात येतात. थोडक्यात असे म्हणता येईल की आपण जे नाम घेतो ते भगवंतापर्यंत पोचते की नाही या एका शंकेत सर्व शंकांचा समावेश होतो. भगवंत आणि त्याचे नाम एकरूपच असल्याने त्या दोहोंच्या आड काहीच येऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागून आपण चाललो असताना आपल्या तोंडून त्याचे नाव उच्चारले गेले तर तो लगेच मागे वळून बघतो. ही जर मनुष्याची स्थिती तर भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचत नाही हे कसे शक्य आहे? खरे पाहिले तर भगवंताचे नाव त्याच्याच कृपेने आपल्या मुखात येते, म्हणजे त्याचे नाव तोच घेत असतो. मग नाम भगवंतापर्यंत पोचते की नाही या शंकेला वावच कुठे राहिला? समजा दोन माणसे जेवायला बसली. त्यातल्या एकाच्या मनात काही विचार घोळत असून त्याचे जेवणाकडे लक्ष नव्हते, पण हाताने तोंडात एक एक घास घालण्याचे काम चालू होते. दुसरा इसम मात्र लक्षपूर्वक जेवण जेवित होता. दोघेही जेवून उठले. यात उपाशी कोण राहिला? दोघांचीही पोटे भरलीच. तसेच नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग झाला नाही असे कसे होईल?
समजा आपण परगावच्या एका अनोळखी इसमाला पत्र लिहून त्याला बोलावलं. तो आला आणि त्याने सांगितले की तुम्ही ज्याला पत्र पाठविले तोच मी, तर त्याच्या वचनावर विश्वास ठेवून आपण त्याला जवळ करतो. तसेच भगवंताने सांगितले आहे की जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम, तर मग या वचनावर विश्वास ठेवून नाम घ्यावे आणि त्यातच त्याला पाहावे. असे का करता येऊ नये? हीच श्रद्धा. आपण ज्याचे पोटी जन्माला आलो त्याचेच नाव आपण आपल्या नावापुढे लावतो. तसेच भगवंताच्या बाबतीत करावे, त्याचेच नावाने जगावे. म्हणजे माझा सर्व कर्ता रक्षिता तो एकच असून त्याच्याशिवाय माझे या जगात दुसरे कोणीही नाही या भावनेने राहावे. असा जो भगवंताचा होतो त्याचे महत्त्व भगवंत स्वतःपेक्षाही जास्त वाढवतो. नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात. श्रीराम जय राम जय जय राम. महाराज इथे आपल्याला नाम निष्ठेने कसं घ्यावं याविषयी सांगतायत. खरं तर कोणतीही साधना करताना, नाम घेताना आपल्या मनात अनेक शंका कुशंका येत असतात. पण म्हणूनच आपल्याला महाराज सांगतायत की तुम्ही या कोणत्याही शंकांना तुमच्या मनात थारा देऊ नका. तुम्ही फक्त कळकळीने, तळमळीने आणि श्रद्धेने नाम घ्या. म्हणजे मग तुमचा प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही तो भगवंत पूर्णपणे चालवतो. आणि म्हणूनच आपण हे जे निष्ठेचं नाव आहे ते सातत्याने आपल्या गुरूंच्या कृपेने घेऊयात आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेऊया. हीच त्या गुरुचरणी वारंवार प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्री राम.